Lokneta news Maharashtra, आवाज मनामनांचा, प्रतिनिधी जनसामान्यांचा. एका बेरोजगार युवकाने चक्क बंदुकीचा धाक दाखवत चोरीचा मार्ग पत्करल्याची घटना नुकतीच पिंपरी चिंचवड शहरामध्ये घडली आहे. ही घटनाच मनाला संतप्त आणि अस्वस्थ करणारी आहे. सांगवी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील पिंपळे गुरव भागात सदरची घटना घडली आहे. येथील कल्पतरू इस्टेट फेज तीन मध्ये एकतीस जुलै रोजी सायंकाळी सातच्या सुमारास ही घटना घडली. चांगबोई सेरतो कोम असे या व्यक्तीचं नाव असून हा चाळीस वर्षीय व्यक्ती मूळचा राहणार मणिपूर येथील असून सध्या राहणार N I B M Kondhwa Pune येथे रहिवासी आहे. यातील फिर्यादी गगन सीताराम बडेजा यांनी याबाबत सांगवी पोलिसांकडे फिर्याद दिली होती. दिलेल्या फिर्यादीवरून ठाण्यात सदर आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक नांदेकर यांनी दिलेल्या माहितीनुसार उच्च शिक्षित असलेला चांगबोई याला दरमहा एक लाख तीस हजार रुपये पगाराची I T कंपनीत नोकरी होती. मात्र नोकरी गेल्याने ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून तो बेरोजगार होता. चांगल्या पगाराची नोकरी असल्याने त्याने कोंढवा आणि उंड्री पिसोळी येथे फ्लॅट घेतला होता. दोन्ही फ्लॅटचे हप्ते सुरू आहेत. वर्षभरापासून नोकरी नसल्याने बेरोजगार असलेला चांगबोई कर्जबाजारी झाला. त्यामुळे त्याने पैसे मिळवण्याच्या उद्देशाने चोरीचा प्रयत्न केला असे सांगण्यात आले. फिर्यादी गगन यांचे वडील सीताराम बडेजा हे कोंढवा येथील बँकेच्या शाखेत व्यवस्थापक आहेत. चांगबोई याने सीताराम यांचा पाठलाग करून त्यांच्या घरावर पाळत ठेवली. त्यानंतर एकतीस जुलै रोजी सायंकाळी त्यांच्या घरी गेला. त्याने बडेजा यांच्या घराची बेल वाजवली. गगन यांच्या आईने दरवाजा उघडला, पण बाहेर कुणीच दिसले नाही. काही मिनिटांनी पुन्हा बेल वाजवली. गगन यांनी दरवाजा उघडला तर काय, समोर चक्क चोरटा चांगबोई हाच समोर उभा होता. सीताराम बडेजा हा पार्सल आया है, उनका I D card दिखाओ असे त्याने सांगितल्यामुळे गगन यांनी I card आणण्यासाठी घरात जात असताना चांगबोई यांच्या पाठीमागून घरात शिरला. गगन यांनी त्याला हटकले. काही कळायच्या आत चांगबोई याने बॅगेतून बंदूक काढली आणि गगन यांच्या कपाळाला लावली. घरातील मौल्यवान वस्तू आणि दागिने आणण्यास सांगितले. हॉलमध्ये काहीतरी सुरू आहे म्हणून बेडरूममध्ये असलेला गगन यांचा भाऊ बाहेर आला. चांगबोईने बंदूक त्याच्या दिशेने धरली. त्यामुळे गगन आणि त्यांचा भाऊ घाबरला होता. तिघांमध्ये जोरदार झटापट झाली. दोन्ही भावांनी प्रतिकार केला. चांगबोईने कमरेला असलेली कुकरी काढली, हल्ला करण्याचा प्रयत्न केला. पुन्हा त्यांच्यात झटापट झाली. अखेर गगन आणि त्यांच्या भावाने चांगबोईला धरून हातपाय बांधले. याबाबत माहिती मिळताच सांगवी पोलिसांना घटनास्थळी धाव घेत चांगबोईला ताब्यात घेतले. यात पोलिसांनी मात्र गगन आणि त्यांच्या भावाच्या धाडसाचे कौतुक केले आहे. दरम्यान या घटनेची पार्श्वभूमी अशी की चांगबोई याने तीन महिन्यांपूर्वी सीताराम बडेजा यांचा पाठलाग करून ते कुठे राहतात याची पाहणी केली होती. त्यानंतर एकतीस जुलैला तो बसने नाशिक फाट्यापर्यंत आला. तेथून रिक्षाने थेट सोसायटीत गेला. सहाव्या मजल्यापर्यंत चालत गेला. घराच्या बाहेर दारू प्यायला. त्यानंतर त्याने बडेजा यांच्या घराची बेल वाजवली, असे पोलिसांनी सांगितले. गुगल सर्च करून आखला प्लॅन. बेरोजगार असल्याने चांगबोई याला पैशांची चणचण होती. त्यामुळे मोठी रक्कम मिळवण्यासाठी त्याने चोरीचा प्लॅन आखला. त्यासाठी पैसे कुठे असतात याबाबत गुगल सर्च करून माहिती घेतली. त्यावेळी बँकांमध्ये आणि लॉकरमध्ये जास्त पैसे असतात अशी माहिती त्याने मिळवली. त्यानुसार त्याने तो राहत असलेल्या कोंढवा परिसरातील बँकांमध्ये जाऊन पाहणी केली. त्यावेळी एका बँकेत सीताराम बडेजा त्याला दिसले. त्यांच्या घरी रोकड तसेच मौल्यवान वस्तू असतील असे त्याला वाटले. त्यामुळे त्याने हे घर शोधून काढत चोरी करून कर्जमुक्त होण्याचा अनोखा मार्ग अवलंबला. या घटनेवरून एक बाब स्पष्ट होते की महाराष्ट्रात आणि देशात चिंतेचे वातावरण आहे. आर्थिक अडचणींमुळे एखाद्या उच्च शिक्षित तरुणाला बेरोजगारीमुळे चक्क चोरी करावी लागत असेल तर देश नेमका कुठे चाललाय, देशाची अर्थव्यवस्था कोणत्या स्तराला पोहोचली आहे याबाबत नक्कीच आत्मपरीक्षण करण्याची वेळ आली आहे. आज पोलिसांच्या तावडीत सापडलेला तरुण एक गुन्हेगार असल्याने कायद्याप्रमाणे त्याला पुढे जी शिक्षा व्हायची ती होईल, पण अशा घटना समाजात पुन्हा घडू नयेत यासाठी कोणत्या उपाययोजना आखल्या जाणार हाही एक प्रश्नच आहे. पोलिसांनी चांगबोई याच्याकडील बंदूक, एकोणीस काडतुसे आणि कुकरी जप्त केली. या बंदुकीसाठी मणिपूर येथील परवाना असल्याचे प्राथमिक तपासात समोर आलं आहे. तसेच हातबॉम्ब, हँड ग्रेनेड यासारखे इलेक्ट्रिक वायर लावलेले प्लास्टिकच्या पाईपचे तीन ते चार तुकडे देखील चांगबोईकडे मिळून आले. एक उच्च शिक्षित तरुण तरीही एवढी हत्यारबंद तयारी केली याचे मात्र नक्कीच कुतूहल आहे. ही एवढी तयारी चोरी करण्यासाठीच की आणखी काही नवीन प्रकार त्याच्या डोक्यात शिजत होता याचा शोध पोलीस घेतील, पण समाजात ते आज घडतंय ते नक्कीच वाईट घडतंय याचे आत्मपरीक्षण करण्याची वेळ मात्र सर्वांवर नक्कीच आली आहे. आरोपी चांगबोईवर याआधी कोणत्याही स्वरूपाचा गुन्हा दाखल नाही. आता त्याची रवानगी येरवडा कारागृहात करण्यात आली आहे. बातमीतील माहिती आवडली असेल तर कृपया आमच्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करा. धन्यवाद.